2018 तो प्रकल्प सुरू झालाय का? कधी सुरू झालाय? बरोबर. काय परिस्थिती त्याची आता?
पण सध्या तर बंद घेतो.
कशामुळे?
आर्थिक निधी नाही.
त्याला निधी येतच नाही?
निधी येतो सर, पण आता आलेला नाही निधी.
किती येतो?
निधी आल्यावर.
2018 नंतर आजपर्यंत एक रुपया पण निधी आला नाही?
नाही, फक्त प्रकल्प स्थानिक प्रकल्प आला तर सर निधी आपल्याला. आपण माणसं लावून कामं करून घेतो.
मग किती आहे?
ते तर मी इथले आता मी आलेलो आहे सर, तर मागच्या जे अधिकारी त्याला विचारतो किती निधी आला होता, काय आला होता.
बोलून घ्या ना, आहे ना मागचे अधिकारी सुरेश पाटलांना बोलून घ्या.
बोलून घ्या, बोलून घ्या.
कुठे ते पाटील?
आवाज द्या ना विकास भाऊ सुरेश पाटलांना.
एकदम ढिसाळ कारभार आहे हा. म्हणजे तुम्ही डायरेक्ट जनतेच्या भावनेसोबत खेळतात ना राव.
लोकांची इथपर्यंत जर मोर्चे नाले चुकीचं आहे ना.
मला सांगा तुम्ही एक ऐका, जामनेर शहरातल्या ज्या तुम्ही सार्वजनिक शौचालय उभे करता, ज्या गाड्या उभ्या करतात, त्याचा मैला तुम्ही त्या ओझरच्या समोर टाकतात. ओझरच्या समोर त्या त्या कचरा डेपोच्या समोर टाकतात की नाही मावशी? तिथं समोर टाकतात. तो सगळा मैला त्या नाल्यामध्ये जातो. त्या नाल्यातलं सगळं पाणी कांग नदीला जातं. कांग नदीचं सगळं पाणी वाघूर डॅमला जातं आणि ते वाघूर डॅमचं पाणी तुम्ही जामनेर शहराला स्वच्छ पाणी म्हणून पाजतात. डुकरं मरतात, कुत्रे मरतात, ढोरं मरतात.
काय एवढा इश्यू काय विषय एवढा?
हे आदेश पाहिजे होता त्या संडाशील समजा टाकता गाड्या
दादा, आपण काय सांगायचं?
नाही पण मग पूर्वीचं
घराला खेटून संडाशीच्या गाड्या
एक
त्यांचं म्हणणं आहे की
सोडतात.
तुमच्याकडे काय विषय भाऊ?
मी कम्प्युटर इंजिनियर आहे.
बरं, इथला तुमचा काही संबंध आहे का?
नाही.
हां, चल ठीक, त्यांचा विषय क्लोज. त्यांचा संबंध नाही म्हणतात ते. मग ठेकेदार कोण आहे मला ते सांगा.
अडचण काय मला ते सांगा.
अडचण अशी आहे, तुम्ही कोण आहे मला ते सांगा तिथले.
हां.
त्यांच्याकडे चार्ज होता पूर्वी, नंतर यांना दिला.
चार्ज होता ना? 2018 पासून आजपर्यंत त्या प्रकल्पाला किती पैसा आला?
आता वेळोवेळी वेगवेगळा पैसा आलेला आहे.
आला ना?
हां.
मग आता बंद काय आहे?
म्हणजे आता आपला असा विषय आहे की टेंडरचा इश्यू चालू आहे.
हां, टेंडर झाल्यावर.
आचारसंहितेमुळे टेंडर काढू शकलो नाही.
या वर्षाचं?
हां.
मागच्या 5 वर्षाचं काय?
मागच्या 5 वर्षापासून काम चालू आहे ना आपलं.
कुठे चालू आहे दादा? गेल्या, ऐका, मी तुमच्या माहितीचं सांगतो सगळ्यांना, म्हणजे नगरपालिकेचे कर्मचारी म्हणून सगळ्यांना सांगतो.
सध्या सध्या
गेल्या वर्षी मी त्या प्रकल्पामध्ये जाऊन आलो होतो. ती परिस्थिती तेव्हा जी होती तीच आज आहे. आणि आज इतकी बेकार परिस्थिती आहे की काल तिथं कुत्रं ढोरं मरलेली होती अक्षरशः. इतका घाण वास येत होता की माणूस 5 मिनिटं उभं राहू शकत नाही. ते पाणी सगळं नदीत जातो. म्हणजे जनतेच्या आरोग्यासोबत कोण खेळतंय?
पुरं आजारी पडते माणसं.
सरपंच, आता आज पहिले पहिले कामाला माणसं पाठवा. मी लगेचच्या लगेच व्यवस्था करतो, माणसं पाठवून
तिथे आता हे बघ कसं आहे.
माझं काय म्हणणं ऐका तुम्ही.
देतो.
तुम्ही जर शासनानं किंवा नगरपालिकेने एवढा मोठा प्रकल्प टाकलेला आहे तर तुम्ही ही सगळी घाण बाहेर का टाकतायत? तुम्ही तिथं प्रोसेसिंग करा ना तुमची.
आज पहिले कामाला लागा.
आता कसं असतं दादा, काही काही याच्यामध्ये आम्हाला जनतेकडनं पण सहकार्याची अपेक्षा आहे.
यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
जनतेने पण आम्हाला ओला सुका कचरा वेगवेगळा दिला तर आम्हाला सेग्रिगेशनसाठी सोपं जातं आणि त्याच्यावर आम्ही प्रोसेसिंग ती लवकर करू शकतो. जर आम्हाला एकत्र कचरा आला.
ऐका ना एक मिनिट, तुम्ही हे म्हणतात की जनतेने तुम्हाला ओला सुका, घंट्या गाड्या तुमच्या फिरतात, घंट्या गाड्या तुमचे कर्मचारी असतात, कर्मचाऱ्यांना तुम्ही सांगितलं की ओला कचरा सुका कचरा, बरोबर?
हां. हं. हो. हो. हो.
लोक एवढे सुज्ञ आहेत की जी बादली ओल्या कचऱ्याची ते ओला कचरा देतात, जे सुकी आहेत त्याच्या सुका देतात.
हो. नाही येत ना दादा.
ऐका ना, दुसरी गोष्ट, ते चुकतात म्हणून तुम्ही सर्व कचरा त्या डेपोच्या समोर टाकणार का?
हां. हं.
तुम्ही पण चुकायचं का?
चुकण्या हा विषय नाही दादा. आता डेपोमध्ये जेवढी जागा आहे, आता आपण ॲडिशनल जागा मागून घेतलेली शासनाकडनं.
हां
ॲडिशनल जागा आता जेव्हा आपल्याकडे त्याचा पैसा येईल त्या ॲडिशनल जागेमध्ये आपण ते शिफ्ट करू. आता जेवढी आपल्याकडे जागा आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये आता हा कचरा मावू शकत नाही.
हां
बरं, जी आहे ती समोरची जागा ती नगरपालिकेचीच आहे.
हां.
मग आता कुठेतरी तर आपल्याला तो विल्हेवाट करण्यासाठी तिथे सेग्रिगेशनसाठी टाकावं तर लागेल ना ॲटलिस्ट आम्हाला.
अरे पण तुम्ही जनतेच्या आरोग्यासोबत खेळतायत ना, ते पाणी जाऊन बघा नाल्यात थ्रू नदीत जात आहे ना, त्याचं काय?
बरोबर आहे. आता आता त्याच्यावर काढू आम्ही मार्ग, लवकरात लवकर करू,
मग आता हे जे पोटाचे आजार, टायफॉइड, विषारी मलेरिया वगैरे जे काय सगळं रुग्णांना होतंय, आजारी पडतात पेशंट, हे कशामुळे पडतात? पाण्यामुळे.
काढू त्याच्यावर पण मार्ग काढू, लवकरात लवकर त्याची विल्हेवाट लावू.
आज मी लगेच कामाला लागतो.
साहेब माझं म्हणणं आहे, आज विनंती माझी, जर तुम्ही आज जर ते नाही तिथं तुम्ही काढलं, ऐका ना, त्या डेपोमुळे बरं झालं त्यांनी विषय काढला म्हणून, तुम्ही तिथल्या विहिरी बघा, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत की त्या विहिरींना अक्षरशः त्या कचऱ्यामुळे काळं पाणी येतं विहिरींना.
ज्या विहिरीत आपण पाणी पितो ती सुद्धा हिट दिलेली भरून टाकलेली आम्ही.
शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे ना हो, त्यांचं म्हणणं असं की विहिरीतलं पाणी आम्ही प्यायचं का नाही प्यायचं? बरं, जर शेतकऱ्याची ही परिस्थिती असेल, तुम्ही ते पाणी शुद्धी करून पूर्ण जामनेर शहराला पाजतायत.
ठीक आहे, आज मी बस.
जो कोणी ठेकेदार आहे त्या ठेकेदाराने पूर्ण जामनेरला फसवलेलं आहे.
बिलकुल. मी लगेच आज कामाला लावतो बस.
म्हणजे सरकार तुम्हाला निधी देतं राव आणि तुम्ही खुशाल डेपो बंद ठेवतात आणि तिथं अक्षरशः कुत्रे फिरतायत हो त्या प्रकल्पावर, त्या गोण्या ज्या आपल्या खताच्या कुत्र्यांनी सगळं असं काढून ठेवलेलं आहे सगळं, इतकी बेकार परिस्थिती तिथली.
लगेच आज कामाला लागा सगळं. मी लगेच
स्वच्छ लागेल तिथं सगळं, हे असे उत्तर नाही जमणार. तुम्ही कर्मचारी आहे, तुम्ही आमचे बाप नाही आहेत.
म्हणून आम्ही नाही म्हणतच नाही ना,
कर्मचाऱ्याने कर्मचाऱ्यासारखं उत्तर द्यायचं, ही भाषा नाही वापरायची.
आम्ही नाही म्हणतच नाही ना. काय मी चुकीचं काहीच बोललो नाही.
मी काय म्हणतो, आज होणार नाही असं कसं काय म्हणतायत तुम्ही?
आज आज होणार नाही असं नाही म्हटलो मी, की
हे चालू केलं सर, करतो सर आम्ही हे काम करतो.
मी माणसं
वेळ लागेल त्या गोष्टीला असं
हा,
पाठवणार आहे.
म्हणतोय मी.
वेळ लागेल, किती वेळ लागेल?
आता आपण माणसं लावू, जेवढी मॅक्झिमम पॉवर लावता येईल आपण त्याच्यासाठी लावू.
आजच सुरुवात करायचं कामाला.
आजच सुरुवात होईल ना, मी तेच सांगतोय.
हा, मला आजच काम पाहिजे.
लगेच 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 पाठव लगेच.
अरे काम सुरुवात आजच होईल असंच सांगतोय मी तुम्हाला.
आणि तो कचरा साहेब जो नदीमध्ये जातोय, ते चित्र चांगलं नाहीये. श्रावण महिना सुरू झालेला आहे, लोकांचे उपवास असतात, मेलेले ढोरं, सगळं संडासचं पाणी, टॉयलेट सगळं त्या नदीमध्ये सोडलं जात आहे.
लगेच व्यवस्था करतो मी.
हे चांगलं चित्र नाहीये. म्हणजे तुमच्या विरोधात कुणी बोलत नाही याचं कारण असं आहे का की सगळ्यांना दाबत चालायचं?
लगेच माणूस पाठवतो, काही टेन्शन लगेच लगेच पाठवतो,
ते नाही जमणार. मला आजच तिथं लागेल सगळ्या गोष्टी. अहो हे मला
तुम्ही जाऊन उभं राहून पहा बरं तिथं. तुम्ही जाऊन उभं राहून पहा तिथं.
लगेच माणूस पाठवतो.
आमच्या सोन्यासारखी मुलं का मरायची का तिथं?
बघा आता मला कळलंय ताई, लगेच व्यवस्था करतो, काही चिंता करू नका.
काय करणार तुम्ही?
लगेच लगेच
सर आम्ही जातो.
राहुल भाऊ, काही टेन्शन घेऊ नका, लगेच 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 पहिले बोलून पाटील निघा, माणसांना सांगा लगेच सगळे लगेच
सर, आम्ही जातो तिकडे. त्या परदेशी येतात मेले जातो सर तिकडे आम्ही.
मला साहेब, मी पुन्हा सांगतोय, मला वेगळं काही करायला मजबूर करू नका, नाहीतर मी इथंच यांना पण सगळ्यांना सांगतो की तुमच्या घरून तुम्ही अंथरून पांघरून घेऊन या, इथंच बसू आपण आज, इथंच झोपायचं.
मी काय लगेच कामाला लावतो, माणूस लगेच पाठवतो, काही टेन्शन घेऊ नका.
लगेच कामाला लावा.
लगेच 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 चला पटापट जा लवकर, त्याला सांगा. मी काय सांगितलं तेवढं ऐका पहिले, चला निघा पहिले.